नमस्कार, Dhaga fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आजचा जो व्हिडिओ होणार आहे ना तो खूप खास होणार आहे. तर मैत्रिणींनो, सगळ्यांच्या बाबतीत हा प्रॉब्लेम आहे, त्याच्यावरती मी आज व्हिडिओ बनवलेला आहे. तर काय झालं मैत्रिणींनो, दोन दिवसापूर्वी माझ्याकडे एक ताई आल्या होत्या आणि त्या माझ्या ओळखीच्याच होत्या, पण आणि त्या म्हणजे त्या माझ्याकडे सहज आल्या होत्या आणि आमच्या अशाच गप्पा चालल्या होत्या. तर त्या काय म्हणल्या की मी ब्लाऊज खूप छान शिवते, कारण त्यांनी जो ब्लाऊज घातला होता ना तो खूप छान शिवला होता. तर मी त्यांना म्हटलं की तुम्ही ब्लाऊज तर खूप छान शिवता, तर आणि शिवता तुम्ही सगळे प्रकार शिवता का? हो म्हणल्या. तर काय होतं म्हणल्या, मी ब्लाऊज छान शिवते, फिटिंग पण खूप छान बसलं होतं त्यांच्या ब्लाऊजचं. पण काय प्रॉब्लेम झाला होता, त्या म्हणल्या ज्या वेळेस मी ब्लाऊज घालते आणि थोड्या वेळाने कामाला चालू केलं, घरातली कामं करायला, की ब्लाऊज मुंड्यामध्ये खेचतो किंवा पाठीमागच्या साईडला असा हात केला तर पूर्ण असं खेचल्यासारखे किंवा ओढ बसते किंवा ताण बसतो, तर हाच प्रॉब्लेम होतो. तर त्या मला म्हणल्या तुम्ही कशा पद्धतीनं कटिंग करता, तर तुम्ही मला एकदा दाखवा, कारण माझं मुंड्याचं कटिंग फार चुकतं. बाकीच्या सगळ्या गोष्टी मी व्यवस्थित परफेक्ट करते, शोल्डर व्यवस्थित बसतं, उंचीला ब्लाऊज व्यवस्थित बसतो, पण मुंड्यामध्ये पूर्ण ब्लाऊज बिघडतो आणि पूर्ण खेच खेचल्यासारखा होतो आणि त्यामुळे काम करताना कम्फर्टेबल वाटत नाही. तर मैत्रिणींनो, मला असं वाटलं की तुमच्या पण सगळ्यांचा हा प्रॉब्लेम होत असणार आहे, कारण बऱ्याच ज्या नवीन मैत्रिणी शिकत आहेत किंवा ज्यांनी सुरुवात केलेली आहे त्या ब्लाऊज जरी खूप छान शिवत असतील तर हा प्रॉब्लेम कदाचित त्यांच्याही बाबतीत होत असणार आहे. त्यामुळे मला असं वाटलं की त्या संदर्भात आज आपण व्हिडिओ बनवूया. तर काय आहे सांगू का, मुंड्याचं कटिंग कसं करायचं की जेणेकरून आपल्याला मुंड्यामध्ये कोणत्याही प्रकारचा खिचाव येऊ नये किंवा ओढा ओढाताण होऊ नये किंवा ब्लाऊज असा आकसून येऊ नये, त्यासाठी आज आपण हा व्हिडिओ बनवणार आहे. तर तो हा व्हिडिओ खूप खास होणार आहे, खूप छान अशी मी माहिती दिलेली आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचं स्किप न करता किंवा हे न करता तुम्ही व्यवस्थित पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सगळे बारकावे, सगळ्या टिप्स सगळं व्यवस्थित कळेल. तर मैत्रिणींनो, आपण चला करूया सुरुवात. तर हा बघा, हा मी फक्त तुम्हाला पॅटर्न दाखवण्यासाठी कशा पद्धतीनं मुंड्याचं कटिंग करायचं जेणेकरून मुंड्यामध्ये ब्लाऊज खेचायला नको, तर ह्याच्यावरती मी आज बनवणार आहे. आणि हे पूर्ण मी ब्लाऊज पीस कटिंग करून घेतलेला आहे. तर आपण आता बघूया. आता ही उंची जी आहे ना ही साडे पंधरा इंच घेतलेली आहे आणि मुंडा आहे साडेसहा इंच आणि पुढच्या गळ्याचं माप सात इंच आहे आणि छाती जी आहे ना ती नऊ इंच आहे आणि प्लस दीड इंच मी मार्जिन घेतलेला आहे. तर कुठल्याही ब्लाऊजसाठी हा फॉर्म्युला उपयोगाचा आहे. म्हणजे ह्या पद्धतीनं तुम्ही कुठल्याही साईजचा असू दे, छत्तीस असू दे, अडतीस असू दे किंवा एकोणचाळीस असू दे, ह्याच पद्धतीनं तुम्ही मुंडा कटिंग करा, अजिबात कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. तर आता मी मुंड्याचं पूर्ण मार्किंग करून घेतलेलं आहे. हे अगोदर तयार का करून घेतलेलं आहे, कारण हे सगळं तयार करत बसलं पूर्ण आखून तर खूप व्हिडिओ मोठा होऊ शकतो, त्यामुळे मी थोडक्यात व्हावं ह्यासाठी हे अगोदर तयार करून घेतलेलं आहे.
तर आता तुम्ही हे मुंडा बघू शकता इथे. तर इथून आपण किती घ्यायचं, अजिबात इथं कुठल्याही प्रकारच्या चुका करायच्या नाहीत. इथून इथं मुंड्याचं जे माप असतं ना ते चुकलं ना पूर्ण मुंडा चुकतो. तर इथून तुम्ही एक इंच ठेवा, बरोबर आहे असं व्यवस्थित एक इंच, आणि परत त्याच्या पुढं अर्धा इंच, म्हणजे मागील मुंड्याचा जो आकार आहे ना तो दीड इंचावर ठेवा आणि पुढील मुंड्याचा आकार हा एक इंचावर ठेवा. तिथं कोणत्याही प्रकारचा बदल करू नका. आणि हे जे दोन्ही आहे ना ह्याचा तुम्ही मध्य करा आणि इथून जे आहे ना हे पाव इंच घ्या आतल्या साईडला. आणि जो मुंडा आहे ना आपला हा जो आत पुढच्या साईडचा तो आता मी तुम्हाला आखून दाखवते कशा पद्धतीने आखायचा. तर हा बघू शकता हा जो मुंडा आहे ना इथून मी सुरुवात केलेला आहे पाठीमागच्या साईडचा मुंडा, म्हणजे आपला जो ब्लाऊजचा पाठीमागचा भाग असतो ना, मी म्हणून डार्क जास्त केलेला आहे जेणेकरून हे लक्षात यावं. बरोबर इथून तुम्ही सुरुवात करा, म्हणजे जे आपलं फिटिंगचं माप असतं ना हे मार्जिन नाही, जे आपलं फिटिंगचं पूर्ण व्यवस्थित माप असतं ना तिथून तुम्ही असा हा कट सुरुवात करा. हा मुंडाचा जो आकार आहे तो तो असा व्यवस्थित न्या, इथून असा येऊन व्यवस्थित इथपर्यंत नेऊन इथं टेक हे करा, म्हणजे इथं अटॅच करा. आणि असं पुढ फ्रंट साईडचा जो पण आहे ना तो बरोबर इथून अगदी तुम्ही इथून जरा थोडासा आतून जरी घेतला ना तरी सुद्धा चालू शकतो. आणि इथून असं सुरुवात करून पूर्ण तुम्ही पाव इंच आतल्या साईडला इथून आणि इथं असं बरोबर जोडा तुम्ही, म्हणजे असा व्यवस्थित हा शेप द्या, म्हणजे जेणेकरून ना मुंड्याचा कुठल्याही प्रकारचा खिचाव किंवा कुठल्याही प्रकारची ओढाताण होणार नाही किंवा मुंडा पूर्ण आपल्या काखेमध्ये असं घट्ट होणार नाही, व्यवस्थित कम्फर्टेबल बसेल. तर हे बघू शकता, हे इथं एक इंच घेतलंय आणि इथं अर्धा इंच, म्हणजे टोटल दीड इंच. पाठीमागचा मुंडा आपण दीड इंचावर घेतलाय, फ्रंट साईडचा आपण एक इंचावर घेतलाय. आणि हा जो फ्रंट साईडचा ना तो व्यवस्थित पाव इंच आतून असा शेप देऊन मी इथं जोडलेला आहे आणि हा पण इथून असा व्यवस्थित घेऊन इथं जोडलेला आहे. म्हणजे हा जो मुंडा आहे ना अशा पद्धतीनं तुम्ही मुंड्याचा आकार द्या. आणि तुम्हाला आता बाहीचं मी कसा आकार द्यायचा हे दाखवते. आता हे तुम्हाला लक्षातच आलं असेल की कशा पद्धतीनं, मग हे अडतीस असू दे, एकोणचाळीस असू दे, चाळीस, बेचाळीस, पर कुठल्याही साईजचा साईजचा ब्लाऊज असू दे, हाच फॉर्म्युला वापरायचा, म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही. तर आता आपण बाहीवर बघूयात. आता हे बघू शकता आपण हा घेर घेतलेला आहे, जो काय तुमचा येईल तो, म्हणजे मुंडा आपल्या ब्लाऊजचं जे मार्किंग केलेलं आहे ना त्याच्यावरून तुम्ही घेर घेऊ शकता. हा आपण घेर घेतलेला आहे. इथून आपण कॅप हाईट घेतलेली आहे साडेतीन इंच. इथून आपण एक साईडला आतल्या साईडला एक इंच घेतलेला आहे. आणि हा हे दोन पॉइंट आहेत ना हे आपण जोडून घ्यायचे व्यवस्थित.
आणि आता इथपर्यंत तर तुम्हाला लक्षात आलं असेल, हा आपण इथून घेर टाकलेला आहे, पूर्ण पूर्ण मुंड्याचा घेर. इथून आपण कॅप हाईट घेतलेली आहे, इथून आपण एक इंच घेतलेला आहे. हा पॉइंट आणि हा पॉइंट आपण क्रॉसमध्ये जोडलेला आहे आणि मार्जिनसाठी आपण दीड इंच ह्या साईडला घेतलेला आहे आणि आपला हा दंड घेर घेतलेला आहे आणि हे आपलं मार्जिन आहे. तर आता आपण काय करायचं आहे, हे एक इंच घेतले ना, तर हा पॉइंट आणि ह्या पॉइंटचा मध्य करायचा. तुम्ही बघू शकता हा पॉइंट आणि इथला पॉइंटचा मध्य करा, परत ह्या दोन्ही पॉइंटचा मध्य करा. व्यवस्थित लक्ष लक्ष देऊन बघा मैत्रिणींनो, म्हणजे कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. इथं बघू शकता, इथून एक इंच घ्या आणि इथून आहे ना इथून अर्धा इंच घ्या. म्हणजे इथून मी एक इंच घेतलंय, इथून अर्धा इंच घेतलेला आहे. तर हे व्यवस्थित असं इथून असं येऊन इथं शेप देऊन परत खालच्या साईडला इथं असं खाली खाली येत असं इथं जोडून घ्या आणि परत इथं अर्धा चंद्र घ्या. तर हे दिसतच असेल तुम्हाला, म्हणजे पूर्ण ह्याचा आणि ह्याचा मी मध्य केला. हा इथून अशी क्रॉस लाईन आखून घेतली, परत ह्या आणि ह्या पॉइंटचा हा मध्य केलेला आहे, परत ह्या आणि ह्या पॉइंटचा हा मध्य केलेला आहे. तर इथून मी घेतलेला आहे एक इंच आणि इथून मी घेतलेला आहे अर्धा इंच. आणि हे जे तुम्ही अंतर बघता ना, हे किती यायला पाहिजे तुम्हाला सांगते मी. हे अंतर जास्तीत जास्त सव्वा एक इंच तुमचं यायला पाहिजे कमीत कमी. इथलं जर अंतर तुमचं कमी झालं समजा, तर मग तुम्हाला मुंड्यामध्ये खेचल्यासारखा ब्लाऊज होतो. तू जास्त थोडंसं सव्वा एक पेक्षा जरी नकळत कमी झालं तरी चालेल, पण जास्त कमी होऊन देऊ नका. इथलं अंतर जर समजा तुमचं पावणे एक किंवा एक इंच असं जर अंतर तुमचं आलं तर एका दिवस मुंड्यामध्ये तुमचा ब्लाऊज नक्कीच खेचल्यासारखा होणार. म्हणून क-, जास्तीत जास्त तुमचं इथलं अंतर सव्वा एक इंच येणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला कम्फर्टेबल वाटू शकतं इथलं, अ, मुंड्यामध्ये आणि तुम्हाला कामं करताना कुठल्याही, कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. आणि अशाच पद्धतीनं शेप व्यवस्थित द्या. म्हणजे आजपर्यंत माझा अनुभव तुमच्याबरोबर मी शेअर करत आहे. म्हणजे जो मी मुंडा ह्या पद्धतीनं आखते ना, तर कुठल्याही प्रकारच्या कुणाच्याही ब्लाऊजमध्ये मुंडा खेचतोय किंवा दाटतोय किंवा घट्ट होतोय, ओढ बसती, हा प्रॉब्लेम आजपर्यंत माझा आलेला नाहीये. म्हणूनच मी ह्या सगळ्या गोष्टी, ह्या टिप्स ट्रिक्स तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर ह्या पद्धतीनं जर तुम्ही मुंडाचं कटिंग करा आणि ह्या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवून बघा, शंभर टक्के तुमच्या मुंड्यामध्ये कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नक्की येणार नाही, मी गॅरंटी देऊन सांगते मैत्रिणींनो. तर ह्या अशाच पद्धतीने करा, इथलं अंतर अजिबात तुम्ही कमी होऊन देऊ नका. कुठल्याही ब्लाऊजचं असू दे, एक एकच्या पुढंच अंतर इथलं येणं गरजेचं आहे, म्हणजे सव्वा एकच यायला पाहिजे. थोडीशी एखादी रेषा कमी चालेल पण त्याच्यापेक्षा कमी येऊन देऊ नका. तर ह्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या मुंड्याचं कटिंग नक्की करून बघा. आणि अस्तर जर व्यवस्थित तुम्ही केलं तर कुठलाही ब्लाऊज असू दे, अडतीस, छत्तीस, एकोणचाळीस, बेचाळीस, चाळीस, तर हा प्रॉब्लेम अजिबात येणार नाही, कम्फर्टेबल वाटेल. तर मैत्रिणींनो, हा जो प्रॉब्लेम आहे ना, मी बऱ्याच ठिकाणी बऱ्याच जणींच्या तोंडून ऐकलेला होता आणि मला असं वाटलं की तुमच्याही बर ज्या मैत्रिणी आपल्या नवीन शिकत आहेत किंवा ज्यांचं थोडी प्रॅक्टिस पण झालेली आहे त्यांच्या बाबतीत हा प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून मला फारच वाटलं की ह्याच्यावरती पण आपण एक व्हिडिओ तयार करूया, म्हणून आज मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर ह्याचा तुम्हाला खरंच खूप उपयोग होणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, युजफुल वाटला का, नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.